हे भगवान,
चला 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 स्टार्ट.
बोल चुडिया.
बोल कंगना.
करायला पण आम्हाला काय ऑर्गनायझर हे तिथे अवेलेबल नव्हतं, तर मी आज सकाळी झेप्टोवरून त्याला ऑर्डर केलं आहे. हे बघा, हे असं
गॅप आहे का मध्ये?
यामध्ये गॅप असतो, तो गॅप ॲडजस्ट करायचा, मग हा बसतो.
तुला एक हवं आहे का बाळा?
हे बघा, त्यामध्ये कपडे व्यवस्थित बसतात आपल्या कबडमध्ये, शेल्फमध्ये.
हम्म.
तर चला आता आपण घेऊया बॅग पॅक करायला.
हम्म. आयुष्का परत कुठे चालली?
आयुष्का मनालीच्या वेळेस डिसेंबर.
डिसेंबर महिन्यात तुम्हाला दाखवलं होतं ही पुन्हा एकदा मॅडमची पॅकिंग चालू झाली आहे.
आता आता सुरुवात इकडनं कुठून करायची?
कुठून खडायची?
इथे बॅक साईडला तुम्ही बघू शकतात, हे सगळ्या वस्तू मी गोळा करून ठेवल्या आहे, ज्या की आता मला बॅगमध्ये पॅक करायच्या आहे.
ब्लॅक स्टँड
आणि इथे माझा चिकू बेबी स्टडी करतोय.
अभ्यास. आणि गाईस, मला हा मोठा प्रश्न पडला की कसं घेऊन जाणार ट्रेनने?
कसं घेऊन जाणार आहे? Let's see. देखिए, आप भी देखिए, Big adventure.
बिग ॲडव्हेंचर.
ओ वाव. सो चला आता आपण बॅग पॅक करूया.
पॅकिंग करूया. उद्या घालून जाणार आहे.
हो,
त्याच्यामध्ये पेपर पेपर टाकून दिलाय सर्व मस्तपैकी. टी शर्ट, कुर्ती,
कुर्ती
हे सर्व कुर्तीज आहे.
कुर्तीज
त्याच्यावरची पॅन्ट कुठे?
आहे, दोघांचे पण पॅन्ट आहेत.
आयुष्का कुठे चालली हे तुम्हाला लवकरच कळेल. ती जाम खुश आहे, पण ती म्हणजे काय, आम्ही सर्वच खुश आहे ती कुठे चालली, ज्या ठिकाणी चालली तिथे.
Yeah!
Okay, येतात वा आम्हाला थोडे थोडे असे मध्ये मध्ये झटके येतात थोडेसे.
I am okay. येतात तो ठीक आहे, आता काय आपलंच आहे.
अजून कुठे कपडे?
ते बघा
जीन्स ते तिकडे ओपन कर ना, हे तिकडे ठेव.
घरवेअर
हे डेली वेअरचे ड्रेस तिचे.
फुल पॅन्ट आहे.
हो, हे काय आहे ना एक
नवीन घेतल्या आहेत ना त्या. हे होम आहे, नाही ती जीन्स आहे खालची.
खालची जीन्स आहे, मी तेच म्हणलं सगळं बोलतो.
हां
तू विचार करत असेल ती एवढे गरमाईचे कपडे का घेऊन चालले?
हे पण ना डेली टी शर्ट आहे.
हो, हे पण आहे. हो.
वाट लगा देंगे म्हणाले की,
अभी नहीं वाट लगा देंगे म्हणाली की.
नहीं, अब नहीं मनाली की वाट लगाएंगे.
पण मनाली नाही, इनकी वाट लगा देंगे.
<laughs> हे बरोबर बोलला.
अब गर्मी से वाट लगने वाली है.
हम्म, पहिले थंडी से, अभी गर्मी से. अरे, तुझी आहे का माझी आहे?
ब्रो, माझी आहे.
ओके,
एकदा बघ.
चेक कर, नाही तर माझी घेऊन जाणार परत.
नाही नाही, तुझ्याला असं पॉकेट्स आहे, माझ्या याला नाही. ही माझीच आहे. ठेवी.
ड्रेस काय करू आपण, पूर्ण क्लॉथ याच्यात ठेवूया आणि जे तुला लागणार आहे तिथे ते सर्व त्या दुसऱ्या बॅगमध्ये ठेवूया.
काय लागणार? सगळीच लागणार आहे.
म्हणजे तसं नाही ग, तुला माझं काय बोलणं आहे कळत नाही ॲक्च्युली. माझं म्हणणं असं आहे, जे शॅम्पू ते तुला तिथे डेली यूजसाठी लागतील त्या सगळ्या. नाही ड्रेस याच्यावर टी शर्ट नाही आहे.
तो ते असेल तिकडे.
कुठे?
तिकडेच असणार कुठेतरी.
निळा कोल्हा.
आहे?
अवनीश, निळा कधी कोल्हा असतो का?
स्टोरीच नाव निळा कोल्हा आहे.
कोणी दिलंय?
अबा, तो बघ, तो पिंपात पडतो ब्ल्यू कलरच्या.
ओके, हा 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 हा,
ओके, हा.
तो प्रणय धमकातो वाघ आल्यावर तो.
आला आला. ओके,
हा, त्या बॅगमध्ये पण आहे मम्मा.
याच्यात पण कपडे अजून?
हा, मग तुला काय वाटलं? What do you thought mamma? अजून तर नवीन टॉप्स बाकी आहेत ठेवायचे.
कोणते अजून?
तर डॅडीने आता मला घेतले नाही का रिलायन्सला?
V I T Vellore.
हो माय गॉड, ते कुठे आहे?
हो, त्या बॅगमध्ये.
V I T Vellore.
उचलणाऱ्याचे हाल.
V I T Vellore.
नशीब मी येत नाहीये.
येत.
next time मी पण नाही जाणार.
V I T Vellore.
नेक्स्ट टाइम मी पण जाणार.
दिवाळीला.
दिवाळीला आहे. हे टॉवेल वगैरे ते दुसऱ्या बॅगमध्ये. आयुष्य एवढे कपडे बसतील बेटा? मला वाटतं ठीक आहे, झालेत. आणि जाताना काय घालणार आहे सर्व याच्यात भरते तर? तो विचार केलाय का?
काय घालू जाताना?
असं कम्फर्टेबल घाल की जे तुला एक दिवस पूर्ण लागणार आहे.
मग ही ब्लॅक पॅन्ट आणि तो ब्लॅक टी शर्ट.
हां, ठीक आहे, पूर्ण प्रवासात ना.
हा, तो काढून ठेव.
एवढी टुंब कशी भरली आहे.
ओके. सर नवे तर इथेच आहे ना आयुष्का? माय गॉड. आणि ब्लॅक हे कुठे?
काय?
स्लिप्स वगैरे.
हम्म.
ओके नाही?
हम्म.
ओके नाही.
धोबी बाबा म्हणजे काय का धोबी दादा?
धोबी दादा.
हा काळा नको देऊ.
नको का?
नाही, हा तर हा नवीन आहे ना.
अशी काय करते? पागल पागल.
I mean this one.
Mamma, धोबी दादा म्हणजे?
ओ बेटा, सेंटेन्स काय ते सांग ना मला आधी.
तो एकदा धोबी दादाच्या घरात घुसला.
धोबी दादा.
तो धोबीचे काम
हम्म.
अरे मग त्याचं नाव असेल कपडे धुणारा.
करतो तो.
धोबी दादा म्हणजे कपडे धुणारा.
अच्छा.
अशा यातला सेम अजून एक आहे, तो काय केला?
कुठे याच्यात असेल मी?
तो लूज लूज नाही, त्या दिवशी मी तुला म्हटलं हा पण तुला चांगला आहे का?
कोणता? हो, तो इस्त्रीच्या कपड्यांमध्ये आहे ना. कुठे गेले इस्त्रीचे? हा, मग त्याच्यात आहे तो.
गेले आतमध्ये चालेल.
मी उचलून ठेवलेला पण.
ये बाल मत लेके जा.
ठेवायचे विष मागायची फूक माझी.
ते डोक्याचे केस नाही डम, I lash केस अशी तर मग मी विश मागतच फिरेल.
बापरे आयु का ही सेम. मग यातला टी शर्ट घालून जा ना एखादा. हा करा, त्याच्यावर एक पॅन्ट घालून मस्तपैकी.
याच्यावर कोणती पॅन्ट घालू?
आता बरं बऱ्याच घेतलं ना बाळा तू, असं मला वाटतंय.
पर्पल
काय वाटतंय तुला बघ. दिस वन हा नो नाही, हे तर नाही ट्रॅव्हलिंगच्या उपयोगाचं नाहीच हे.
काय ट्रॅव्हलिंगमध्ये नाही
हा पण ब्लॅक आहे.
म्हणून तो नको ठेवू ना मग.
काय रे, काय रे, बोल ना.
काय झोपला नाही डॅडी आज?
नाही नाही, उठलो आता, आंघोळीला चाललो होतो, बोल ना.
फोनचीच वाट बघतोय म्हणा मी.
कोणाचं?
खूप कपडे झालेत.
खूप कपडे झाले या मुलीचे.
ठीक आहे, चालेल. तू आण मग, फोन नको करू.
तुम्ही कशाला चाललाय नक्की?
नाही नाही नाही, हा माहिती आहे.
मी वर्ल्ड टूरला चालले.
ठीक आहे, चालेल, ये.
अगं नाही ना आयुष्का, हे बघ ना सर्व भरलं यार.
आता ठेवू आपले.
टॉवेल, एक टॉवेल तो रेड कलरचा घेऊन जा छोटासा.
अरे मनालीला जाताना दोन बॅग नेल्या तर ऑब्व्हियसली ते एवढी बॅग तर भरेलच ना.
हे नेते.
काय
दीदी, तू फ्रायडे राखी बांधणार आहे ना, त्या दिवशी असं
या प्रकारे ही बॅग एवढी भरली, दाखव त्यांना.
खुश
हे बघा, ही साईड फुल झाली आहे, ती साईड फुल आहे. अशा प्रकारे
बॅग न्यायची का?
नको.
अशा प्रकारे एक बॅग पॅक झाली आहे. आता सेकंड बॅगची तयारी.
सेकंड बॅग
सेकंड पार्ट.
पॅक झाली आहे. सेकंड बॅग अजून मला डाऊट आहे की ही अजून तिसरी बॅग पण रेडी होणार.
नाही नाही, तिसरी नाही तयार होणार.
आणि चॅलेंज लावते, आणि जर झाली तर हां ओपन चॅलेंज.
चल, ओपन ओपन चॅलेंज.
तुमच्यासमोर चॅलेंज केलं. ही बोलते दोन बॅगमध्ये होणार आहे. मला माहिती दोन बॅगमध्ये हिचे कपडे बसणार नाही आहेत.
सपोज तिसरी बॅग तिसरी बॅग लागली.
ऐकून घ्या, तीन बॅग पाठवा.
हां
प्रशांतचं काही सामान असेल तर एका बॅगेत ठेवा, तिचं सामान काढून घे. प्रशांत ती बॅग घेऊन येईल ना.
ऐका गाईस,
तीन तीन चार चार बॅगात.
तीन बॅग जर आल्या, दीदीला एक कारला खावं लागेल त्यासाठी. ही पनिशमेंट.
हो हो
ती तिसरी ती पर्पल नाही येणार ना?
मग पर्पल मग तिसरीच झाली ना ती.
ती बॅग थोडी आहे, ती अशी ओढोतरी आहे ती.
मग बॅग नाही तर मग काय पिशवी आहे.
डॅडी बॅग बघा ना किती जड आहे.
डॅडी उचल. काही नाही एवढी मोठी. डॅडी किती सोपी उचलायला बघ बरं.
तुटेल रे.
काहीच नाही.
काहीच नाहीये.
आम्ही एकशे सत्तर बँड एका टायमाला उचलतो. आठ.
तुला प्रिन्सची बॅग पण जड होते, मी समजू शकतो तू किती नाजूक आहेस ते.
मला तर सवय आहे त्या बॅगची.
म्हणजे आम्हाला आता ही बॅग आहोंना माझ्या कंपनीत मिळाली ना.
V I P.
एका मुलाच्या डोक्यात खूपच. सीझर द्या ना डॅडी प्लीज. छान कपडे.
चला, मला बड्डेला जायचे.
बाळाला बड्डेला जायचंय, बाळाला बड्डेला जायचंय.
मी पण येऊ बड्डे बाळा.
नाही रे, अभ्यास कर.
गुजरात.
गुजरात.
गुजरात तुम्हाला हिंदी म्हणजे ती चालली राजस्थानला.
केम छो मजामा? सत श्री अकाल, वनक्कम, जय महाराष्ट्र.
आई आई आई, किती लँग्वेज.
हे भगवान.
चला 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 स्टार्ट.
आयुष्य बाकीचं सामान आण, चल पटकन.
रसिका, मला कपाट आवरून दे ही गेल्यानंतर.
अरे तिला जाऊ तर दे. ती गेल्यानंतर तुमचं कपाट लावणार, कारण मग ते खाली होतंय ना.
ठीक आहे.
हम्म.
खूप घाण पडलंय.
तिला बॅग कुठे भरायला कपडे?
कसले कपडे
तिचे कपडे भरायचे असतात तर.
याच्यात भरूया ना आता. ते कपाटातले याच्यात टाकूया, ही बॅग पॅक करून वरती ठेवूया आणि तुम्हाला कपाट
हे बघ, काल मी तुम्हाला ऑर्गनायझर दाखवलं तर बघा मी कशा वस्तू ठेवल्या याच्यात.
आता हे असंच ठेवणार आहे बॅगमध्ये, मग काढणार आणि
नाही हो मॅडम काढते.
हे माझं आहे ना
अवनीश
नो बेटा. अच्छा ते याच्यामध्ये ठेव, याच्यात नको ठेवू खाली.
काय रे ते?
तुला ट्रेनमध्ये लागणार नाही का ते?
पेपर सोप घे. तू मला घेता पेपर सोप दिलंच घेते नेहमी. मागच्या वेळेस पण
मग तू पण जा ना फिरायला.
Okay sorry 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 next time मी घे. तू पण जा ना कुठेतरी.
मेडिसिन्स आईसच्या.
अगं पण आयु ये पूर्ण एक बॉक्स ठेवणार सर्व ते तिथे बाकीचे बॉक्स आहे, याच्यात सर्व नाहीये.
डॅडी दे ना तेवढं.
टिपॉयवर बघा ठेवलाय तिचं ते आईस ड्रॉप.
काय?
प्लीज नको बेटा.
कुठे कुठे ड्रॉप आहे?
अशोक उठ.
तिथेच आहे, दे ना.
नाही आहे ना, नाही आहे,
आहे डॅडी.
मी तिथे सर्व ठेवलं होतं, तुझे क्रीम पण होती.
नाही नाही आहे.
ऑइल ड्रॉप्स आहेत, क्रीम नव्हती.
होतं मी तिथे दोघंही ते काढून ठेवलेले.
सगळी क्रीम क्रीम खेळत होते मी आल्यावर.
हे जर सॅकमध्ये टाकायचं साबण विबण हे सगळं सॅकमध्ये टाकून द्या ना.
कोणती सॅक?
छोटी सॅक घेऊन जाणार ना पाठीला अडकवायची, ती बॅग घेतली नवीन.
ती कशाला ओपन करायची आता? ती कॉलेजसाठी.
मग लॅपटॉप कशाने हातात नाही घेऊन जाणार आहे?
तुम्हाला माहिती आहे क्या काय आहे हे, कशापासून बनवलेलं आहे?
बिको
इको फ्रेंडली पेप टिश्यूज आहे.
टिश्यूज आहेत, रियुजेबल.
म्हणजे आता आपण जे रियुजेबल आहे, नॅपकिनचा वास येतो, स्मेल येतो, त्याच्यापेक्षा हे छान आहे. हे यूज झालं की धुवायचं, परत ते तुम्ही यूज करू शकता.
बिकोच आहे ते.
खूप बोलता यार मध्ये मध्ये.
चष्मा घालून दाखव नवीन.
दाखवते डॅडी. आणि मला डॅडीने हा न्यू स्पेक्स केला, मी तो सुद्धा तुम्हाला दाखवतो.
घाल ना मग.
आई असं आणणार नाही ना बाळा?
नाही थांब थांब, हे बघा.
हो
मम्मा
छान दिसतंय.
बोल चुडिया.
बोल कंगना, हाय मैं हो गई तेरी साजना.
छन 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 छन. डॅडी तुझ्यासाठी गाणं गाते ती.
ना मिसाईल सिक्स्टी मीटरची.
हां,
तुमची मिसाईलच काढेल दोघांची मी, समजलं ना? आणि रिंग्स वगैरे काहीच न्यायचं नाही का? त्याचं काही सर्व करायचं मोकळं सोडणार आहे का?
आहे ना, इयरिंग्स ठेवले
सगळे सगळे पळून जायचे सिक्स्टी मीटरची मिसाईल सोडली तर.
हे दे ना राणी, हे महत्वाचं आहे ना.
याच्यात.
याला आपल्याकडे गाडी पण नाही ना, तर आपण अं, सोडून आलो असतो यांना.
मला पाय खाली सोडायची, पण यांच्यामुळे मला पाय खाली करता येत नाही.
तू असं पॅक कर, तुझीच व्हिडिओ कर आणि गाणं टाक, माझी डोली चालली दूर देशी नव्या कावा,
हम्म. माझं देश, माझं गाव सर्व नाशिक आहे.
डॅडी.
हो की नाही?
इथे सोबतीला येई
I am a नाशिककर.
इथे मिसाईल
माझ्या स्वप्नाचा कावा.
समजलं का? माझं आवडतं माझं नाशिक.
कवर का फेकलं तिने?
मम्माचा आवडती मिसाईल.
डॅडी
कवर का फेकलं?
अशा प्रकारे सामान बॅग ठेव ना तू. मी गाऊ शकते तर मग
वा, thank you मला बॅग बद्दल. Thank you.
Prince, he bag कोणाची माहिती का तुला?
माझी.
दिदाची बँक बॅग ती.
पण तिने मला गिफ्ट केलं बाहुबलीचं. Thank you.
भाऊबीजेला अजून दोन महिने बाकी आहे.
पण तिने आधीच ऍडव्हान्स मध्ये देऊन दिलं, अजून बाकी बाकीचं.
ठेवते अशा त्याच्यातच तू लॅपटॉप घेऊन जा ऐक. आणि ही दाखव
लॅपटॉपचीच बॅग आहे का मला कन्फर्म करून द्या ती, बघून दे.
बघ बरं डॅडी.
पाठीमागे पॅड बीड आहे का बघून देतात.
हा, बघ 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 बघ.
अशा प्रकारे दुसरी बॅग पण भरली गेली. उचलणाऱ्याचे हाल.
उचलणाऱ्याचे हाल, ज्यांचं आडनाव आहे प्रशांत दलाल.
प्रशांत दलाल बिचारा मा मामा तू म्हणजे काय भाचे मला त्रास.
मी एकच भाची भाजीसाठी करू शकतो तो.
हम्म.
मी तर ओरडते डायरेक्ट काय.
मी गेलो असतो.